असं खाली बघितलं तर कुठं दुखतं म्हणले?
खाली नाही, असं इकडं दुखलं या.
हां, या बघितलं तर? हां, आणि इकडे केलं तर?
एट.
तिथं. आणि हाताला काय होतं?
हात आहे ना, खूप दुखते अशी.
हं. ठीक आहे, दोन मिनटं. हां, हे बोट ओढलं मी तुमच्यावाला. एकदा खाली बघा, खाली बघितलं कळ वाटते का?
नाही.
वर बघा, वर बघितलं वाटते का?
नाही.
ठीक आहे, हे बोट ओढलं.
इथं लागलं.
हं, ठीक आहे. हां, वर बघितलं हो का खाली बघितलं हो?
असं असं राहिलं.
हं, असं कुठं?
हा, तिथंच पुढं.
तिकडंच ना? हं, असं इकडंच ना?
हा, तिथंच.
इकडंच का? कुठून आले म्हणले आपण? या येवला.
येवला येवला.
हां काका, आता वजन उचलताय तुम्ही, आता कळ मारते का तुम्हाला?
नाही.
दुखतंय दुखतंय का आता कुठं?
नाही नाही.
मान वाटते मोकळी?
हा, मोकळी वाटते.
मोकळी वाटते. मान वर खाली करून बघा आता, हात वजन न उचलतात. हां, वाटतंय का मोकळं?
हम्म.
हां, किती टक्के आराम वाटतो?
आराम.
हं?
आराम वाटतो.
आराम वाटतंय ना? ठीक.